Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
वणी येथील दिपक चौपाटी परिसरातील भगवान साॅ मिलला भीषण आग. 4-5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात. आगीत जीवित हानी नसली तरी लाखोंच्या फर्निचर जळून खाक. वणी येथील दिपक चौपाटी परिसरातील भगवान साॅ मिलला शुक्रवार दिनांक 6 जुलै रात्री 1:30 वाजताच्या दरम्यान भीषण आग लागली. ही आग इतकी भीषण होती की दूरवर आगीचे लोंढे पोहोचत होते. या आगीत कुठलेही जीवितहानी झाली नसून दुकान मालकांचे लाखोंचे फर्निचर, प्लायवूड, सनमाईक, दरवाजे, लाकडी वस्तू व इतर वस्तू जळून खाक झाल्या आहे. वणी व वेकोलीचे अग्निशामक दलाचे वाहन तातडीने घटनास्थळी पोहोचून त्यांच्या 4-5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. सदर आगीचे कारण स्पष्ट झाले नसून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.